भारताच्या air strike नंतर पाकिस्तानचे धाबे चांगलेच दणाणलेले आहेत. काल रात्री भारत पुन्हा हल्ला करेल या भीतीनं पाकिस्तानला झोप लागलेली नाहीये. भारताच्या operation sindoor मुळे काल रात्रभर पाकिस्तान धास्तावलेला आहे. कराची, इस्लामाबाद, लाहोर, रावळपिंडी या ठिकाणी ब्लॅकआउट करण्यात आलेला होता. भारतीय वायुदल पुन्हा एकदा हवाई हल्ला करू शकतो अशी भीती पाकिस्तानला आहे. operation sindoor मध्ये लक्ष्य करण्यात आलेला बहावलपूरमधील जैश ए मोहम्मदचं मुख्यालय हे नियंत्रण रेषेपासून 100 किलोमीटर आतमध्ये आहे. भारतीय सैन्यानं इतक्या आतमध्ये येऊन कारवाई केल्यामुळे पाकिस्तानला चांगलीच धडकी भरली आहे. दुसरीकडे operation sindoor नंतर पाकिस्तानात रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. पाकिस्ताननं सर्व शासकीय रुग्णालयांना आपत्कालीन स्थितीमध्ये तयार राहण्याचा आदेश दिलेला आहे. इस्लामाबाद आणि पंजाबच्या सर्व शाळा सुद्धा बंद करण्यात आल्या. तर पाकिस्तानमध्ये रेड अलर्ट हा जारी करण्यात आलेला आहे. भारताच्या air strike नंतर पाकिस्तानला धडकी भरली आहे. काल रात्री भारत पुन्हा हल्ला करेल या भीतीनं पाकिस्तानला झोप लागलेली नाही. भारताच्या operation sindoor मुळे काल रात्रभर पाकिस्तान धास्तावलेला आहे. त्याचं कारण असं आहे, कराची, इस्लामाबाद, लाहोर, रावळपिंडी या परिसरांमध्ये ब्लॅकआउट करण्यात आलेला होता. तर भारतीय वायुदल पुन्हा एकदा हवाई हल्ला करू शकतो अशी धास्ती, अशी भीती पाकिस्तानला आहे. त्यामुळे operation sindoor मध्ये लक्ष्य करण्यात आलेला बहावलपूरमधील जैश ए मोहम्मदचं मुख्यालय हे नियंत्रण रेषेपासून अगदी 100 किलोमीटर आतमध्ये आहे. मात्र भारतीय सैन्यानं इतक्या आतमध्ये येऊन कारवाई केल्यामुळे पाकिस्तानला धडकी भरली आहे. अमेरिकेच्या मॅक्सार टेक्नॉलॉजीच्या उपग्रह छायाचित्रांमध्ये पाकिस्तानच्या बहावलपूरमधील जामिया मशिदीवर आणि मुरिदके शहराची दृश्य समोर आली आहेत. भारतीय क्षेपणास्त्रांमुळे बहावलपूर आणि मुरिदके या ठिकाणी झालेल्या हल्ल्यापूर्वीचं आणि नंतरचं कसं नुकसान झालेलं आहे हे स्पष्टपणे पाहायला मिळतंय. हे सॅटेलाइट इमेजेस आहेत जे आपण पाहतोय. 9 ठिकाणांमध्ये बहावलपूर आणि मुरिदके या परिसराचा सुद्धा, या तळांचा सुद्धा समावेश होता. त्या ठिकाणी कशा पद्धतीनं बेचिराख ही जमीनदोस्त अशी भयावह परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. हल्ल्यापूर्वीची आणि नंतरची काही दृश्य या माध्यमातून समोर आली आहेत. तर या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत राहुल कुलकर्णी आहेत. राहुल, अमेरिकेच्या मॅक्सार टेक्नॉलॉजीच्या या उपग्रह छायाचित्रांमध्ये आपल्याला स्पष्टपणे पाहायला मिळतंय एकंदरीत किती नुकसान झालेलं आहे, किती फटका बसलाय पाकिस्तानला.
हे जोपर्यंत भारत सरकार अधिकृतपणे सांगणार नाही. बघा, आपल्या संरक्षणातली एक महत्वाची गोष्ट काय आहे तर काल आंतरराष्ट्रीय माध्यमावरती येऊन पाकिस्तानचे अनेक लोक वेगवेगळ्या पद्धतीची वक्तव्य करत होते. आपण जी प्रेस कॉन्फरन्स घेतली त्याच्यामध्ये नेमकं किती नुकसान झालंय, काय आपण ठरवलं होतं आणि संख्याबळाच्या आधारावरती त्याच्यात काय साध्य केलं हे सांगितलं नाही. आपण सांगितलं की 9 ठिकाणी आपण स्ट्राईक केलाय, 24 आपल्याकडनं हल्ले चढवण्यात आले 9 ठिकाणी मिळून, आणि आपल्याला जे हवं होतं ते आपण साध्य केलेलं आहे. ते साध्य करत असताना 3 शब्द, मेजर्ड, नॉन एस्केलेटरी आणि रिस्पॉन्सिबल, अशा 3 शब्दाचा भारतानं वापर केला. आणि म्हणून आता आंतरराष्ट्रीय माध्यमातून किंवा अमेरिकेच्या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून जी दृश्य आपल्याला दिसत आहेत त्याच्यातनं दिसतंय की ह्या 3 गोष्टीचा वापर करून भारतानं नेमकं काय साध्य केलं. एक लक्षात घ्यायला हवं की काल रात्रभर पुन्हा सीमेवरती दोन्ही बाजूनं गोळीबार झालेला असावा अशी शक्यता आहे. त्याबरोबरच डिप्लोमॅटिक लेवलला, कारण दोन देश आज अशा पातळीवरती येऊन उभे आहेत की जिथून पुढे फुल फ्लेज वॉर, पूर्ण युद्ध होण्याची शक्यता आहे. आणि म्हणून जगामधले जे इमिनंट देश आहेत, अमेरिका असेल, अगदी चीन असेल, यांनी पण डिप्लोमॅटिक लेवलला पाकिस्तानला समजून सांगायचे प्रयत्न सुरू केलेत की भारताने जे केलंय ते प्रत्युत्तर आहे. त्याच्या पुढे जाऊन जर तुम्ही काही कराल तर मग आता जी दृश्य दिसत आहेत त्यापेक्षाची वेगळी आणि भयंकर दृश्य दिसू शकतात. काल आपण जे केलं ते अत्यंत प्रोफेशनल व्यावसायिक पद्धतीचा स्ट्राईक होता, ज्याच्यामध्ये आपण ड्रोन, क्षेपणास्त्र, अत्याधुनिक पद्धतीच्या सगळ्या तंत्रज्ञानाचा वापर करून पाकिस्तानला योग्य तो संदेश दिलेला आहे. आता त्याच्या पुढे जाऊन जेव्हा पाकिस्तानच्या काही मंत्र्यांनी वेगवेगळ्या माध्यमांना मुलाखती आंतरराष्ट्रीय पातळीवरती दिल्या तेव्हा एक समजुतीचा सूर मला त्यांच्याकडनं दिसतोय. तो असा आहे की भारताने जे केलं त्यावेळेला आम्ही सुद्धा त्यांची 5 विमानं पाडली वगैरे, त्याचे कुठलेही पुरावे दिलेले नाही. पाकिस्तानला याची पूर्ण जाणीव झाली आहे की इंटरनॅशनल बॉर्डर, ज्याला IB आपण म्हणतो, LOC, LAC आणि IB अशा 3 वेगवेगळ्या संकल्पना इथे आहेत. IBच्या आतमध्ये जाऊन भारतानं स्ट्राईक केलाय आणि याचा अर्थ असा की भारताची पूर्ण तयारी झालेली आहे. काही जरी झालं आणि कोणत्याही पातळीवरती पाकिस्तान उतरला तर त्याला प्रत्युत्तर द्यायचं. पहिली चुणूक भारताने दाखवली आहे कालच्या एअर स्ट्राईक मधनं की आपलं जे डिफेन्स कॅपेबिलिटीज आहेत, सिद्धता जी आहे ती काय. आता बघायचं हे आहे की खरोखर पाकिस्तान भारतानं केलेल्या दहशतवादी कृत्याच्या विरोधातल्या प्रत्युत्तराच्या संदर्भात काही पुन्हा करू इच्छितोय का? तसं जर झालं तर मग मात्र एक मोठं युद्ध भारत आणि पाकिस्तान दरम्यान बघायला मिळेल. ते होऊ नये ह्यासाठी काल रात्रभर बऱ्याच घडामोडी घडल्या तसं दिसतंय, ज्याला बॅक चॅनल डेव्हलपमेंट आपण म्हणतो तशी होताना दिसते. पण पाकिस्तानला कळलंय की भारत काय करू शकतो, कुठपर्यंत येऊ शकतो, किती खोलवर येऊ शकतो, आणि म्हणून दोन्ही देशाच्या सीमेवरती शाळा बंद आहेत, ब्लॅकआउट्स केले गेलेले आहेत, ज्या आरोग्य आस्थापना आहेत त्यांना तयार राहायला सांगितलं गेलेलं आहे. दोन्ही बाजूनं जबरदस्त शेलिंग सुरू आहे. दोन्ही बाजूनं हा प्रयत्न केला जातो आहे की हे जे आपण दिलेलं प्रत्युत्तर आहे त्याचं रूपांतर मोठ्या युद्धामध्ये होऊ नये.
या संदर्भातलाच माझा आणखी एक प्रश्न आहे, कारण पाकिस्तान हा धास्तावलेला आहे हे मात्र आता स्पष्ट झालंय. तिथल्या अनेक ठिकाणी ब्लॅकआउट सुद्धा करण्यात आलेला होता. पाकिस्ताननं नेमके काय आदेश त्या ठिकाणी दिलेले आहेत, काय सूचना केल्या?
त्यांनी हे बघ, जेव्हा पहिली पत्रकार परिषद त्यांच्या मंत्र्यांनी रात्री 2:30 वाजता घेतली आणि ते पहिल्यांदा असं म्हणाले की पुढच्या 36 तासामध्ये भारत आमच्या विरोधामध्ये कारवाई करेल, तसं घडलेलं आहे. 36 तासानंतर कदाचित ते झालंय. आता पाकिस्तानला याची जाणीव आहे की जर इतक्या खोलवर इंटरनॅशनल बॉर्डरच्या आतमध्ये येऊन भारत हल्ला करतोय, पंजाबला लक्ष्य करतो आहे, इस्लामाबाद पासून काही किलोमीटर अंतरावरती हल्ला करतोय, याचा अर्थ असा की अशा हल्ल्यानंतर पाकिस्तानकडनं जर प्रत्युत्तर दिलं गेलं तर काय भारत करू शकतो याची पूर्ण जाणीव पाकिस्तानला आहे. आणि म्हणूनच ब्लॅकआउट केले जात आहेत. म्हणूनच तिथल्या आरोग्य आस्थापना किंवा शाळा आस्थापनांना सांगितलं जात आहे की युद्ध सदृश परिस्थितीला तयार राहा. आपले माजी लष्कर प्रमुख मराठी अधिकारी असलेले नरवणे यांनी जे ट्विट केलं आणि त्याच्यात ते एक्स पोस्टवरती असे म्हणाले की अभी तो पिक्चर बाकी है. तो अभी तो पिक्चर बाकी है याची जाणीव आहे पाकिस्तानला. भारत या वेळेला अत्यंत व्यावसायिक पातळीवरती ह्या सगळ्या ऑपरेशनमध्ये सहभागी झालाय. कुठेही आपण कोणत्याही स्वरूपाचे दावे करत नाही आहोत, कुठेही आपली आक्रमक भाषा नाही, प्रत्यक्ष कृती केली आपण. आज जेव्हा सर्वपक्षीय बैठक होईल तेव्हाच आपल्या सगळ्यांना कळू शकतं की आपण जे टार्गेट ठरवलं होतं त्याच्यातनं नेमकं साध्य काय केलेलं आहे. आणि म्हणून पाकिस्तानला याची जाणीव आहे की भारतानं इतका विचार करून, इतकी लष्करी सिद्धता करून जर आपल्या विरोधामध्ये स्ट्राईक केलाय तर पुढे काहीही होऊ शकतं. पाकिस्तानमध्ये अंतर्गत आत्ताच आपण आपल्याच हेडलाईनमध्ये बातमी दाखवली की पाकिस्तानच्या आणखीन एका भागामध्ये लष्करावरती हल्ला झाला आहे, त्यांच्या अधिकाऱ्यांनी 12 जवान शहीद झालेत. ह्या गोष्टी योगायोगाचा भाग नसतो. पाकिस्तानमध्ये जो काही असंतोष आहे त्या असंतोषाचा परिणाम पाकिस्तानचे 4 तुकडे होण्यामध्ये होऊ शकतो, याची जाणीव तिथल्या राजकीय नेतृत्वाला आणि लष्करी नेतृत्वाला आहे. आणि म्हणूनच भारताबरोबर सौहार्द टिकवावा अशा भूमिकेत ते आहेत. आंतरराष्ट्रीय पातळीवरती स्वतःचं एक मत करण्याचा प्रयत्न करतायत. पण भारताने युएन काउन्सिलमध्ये पाकिस्तानला वगळून युएन काउन्सिलचे सदस्य असलेल्या सगळ्या देशांना भारतानं नेमकं काल काय केलंय हे सांगितलंय. भारत तयार आहे याची जाणीव पाकिस्तानला आहे. आणि पाकिस्तान अंतर्गत सध्याची व्यवस्था पाहता पाकिस्तान दीर्घकाळ भारताचा मुकाबला करू शकणार नाही याची जाणीव पाकिस्तानला आहे.
निश्चितच त्यांना सुद्धा या सगळ्याची जाणीव आहे आणि एकंदरीतच जो air strike करण्यात आला त्याच्यामुळे पाकिस्तानला धडकी भरली आहे हे मात्र निश्चित आहे. राहुल, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.